हिंगोली लोकसभेची सभा चालू असून प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी बैठका सभा व रोड शो करत आहेत आज उमरखेड येथे महायुतीचा रोड शो होता त्यामध्ये गोविंदा आमदार नामदेव ससाने उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर माहेश्वरी चौक येथे होत असताना महाविकास आघाडीच्या कार्यालयासमोर रोड शो चालू असताना महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मशाल दाखवून विरोध दर्शविला आहे सिने अभिनेत्री गोविंदा यांचा रोड शो होता त्या दरम्यान आणि स्थानिकचे आमदार ससारे सुद्धा होते आपण मशाल दाखवून नेमका काय उद्देश होता मशाल दाखवण्याचा काय का। मशाल दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे वंदनीय पक्षप्रमुख शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची एकोणीसशे सहासष्ट साली स्थापना केली त्यानंतर त्यांचा वारसा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आला चाळीस आमदार आणि तेरा खासदार हे गद्दारी करून शिवसेनेच्या पोटात पाठीत खंजीर खुपसून यांनी गद्दारी करून शिंदे सोबत भाजप सोबत त्यांनी हातमिळवणी केली त्यांचा आम्ही निषेध करण्यासाठी हे मशाल उभी केलेली आहे निशानी आमची नशाल आहे आणि नशाल यांची चाळीस खासदार व तेरा सॉरी चाळीस आमदार व तेरा खासदार ते यांना नेस्त नाबोध केल्याशिवाय राहणार नाही बाबुरावजी कदम यांना उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री घालते आणि आज सुद्धा हदगाव इथे मुख्यमंत्री घालते नेमका दोन वेळेस मुख्यमंत्री येण्याच्या मागचा उद्देश काय त्यांना त्यांची परिस्थिती समजलेली आहे त्यांना त्यांची ताकद समजलेली आहे काय आहे ते ज्या वेळेस मुख्यमंत्री दोन दोन वेळा हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी देतो त्यानुसार त्यांनी परिस्थिती समजून घ्याव की हिंगोलीमध्ये त्यांची काय परिस्थिती शंभर टक्के नागेश पाटील आष्ट साहेब दोन ते अडीच लाख मतांनी निवडून येणार आहे त्याच्याबद्दल दिलेत नाही ही परिस्थिती त्यांना माहीत असल्यामुळे दोन दोन वेळा येत आहे त्यांना अन्यायची पाळी त्यांना येत आहे त्यांच्याकडे स्थानिकचे पाच आमदार आहेत आणि महाविकास आघाडीकडे एकच आमदार आहेत आमचे चाळीस आमदार गेले त्याची आम्हाला काळजी नाही तर या पाच आमदाराचा कुठे घेऊन बसले तुम्ही यांनी कोणते काम केले शेतकऱ्याचा कोणता फायदा झाला सर्वसामान्य गृहिणीचा काय फायदा झाला चारशेच सिलेंडर अकराशे बाराशे वर गेले दोन हजार रुपये एकीकडे द्यायला तुम्ही अरे दहा हजार रुपये काढायला शेतकऱ्यापासून काय फायदा झालाय आज रोजी सर्वसामान्य मतदार आहे तो नेटा कुठे आलेला आहे प्रचंड महागाई वाढलेली आहे त्यामुळे पाच आमदार राहू की दहा आमदार इथे नागेश पाटील येणार म्हणजे येणार हे काळ्या दगडावरची रस आहे